राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नवी मुंबईत स्वातंत्र्य दिनाचं आगळं वेगळं सेलिब्रेशन. पाम बीच रोडवर मानवी साखळी तयार करून साडेपाच हजार मीटर लांबीचा तिरंगा फडकवला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे राजकारणातील दिलीप कुमार, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे. बिलोली तहसीलवर स्वातंत्र्यदिनी धडकला आदर्श परिषद व शेतकरी संघटनेचा लक्षवेधी मोर्चा. नांदेडची वैशिष्ट्यपूर्ण ओळख, जिल्ह्याला एक विशिष्ट संस्कृती, जिल्हाधिकारी काकानी. किनवट तालुक्यात महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचा बोजवारा. आता बातमीपत्र विस्ताराने. देशभरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. नवी मुंबईमध्येही स्वातंत्र्य दिनाचं आगळं वेगळं सेलिब्रेशन करण्यात आलं. पाम बीच रोडवर मानवी साखळी तयार करून साडेपाच हजार मीटर लांबीचा तिरंगा फडकावण्यात आला. यापूर्वी देशात पाच हजार शंभर मीटर लांबीचा तिरंग्याच्या मानवी साखळीचा विक्रम आहे. मात्र यंदाच्या स्वातंत्र्य दिनी नवी मुंबईत आयोजित कार्यक्रमात पाच हजार पाचशे मीटरचा तिरंगा फडकावत हा रेकॉर्ड तोडण्यात आला आहे. पारंपरिक वेशभूषा हे या मानवी साखळी तिरंग्याचं आकर्षण होतं, तर शाळकरी मुले पाणी बचाव बेटी बचावचे फलक झळकावत होते. सर्व धर्म समभाव आणि एकता आजही या देशात कायम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न मानवी साखळी तिरंग्याद्वारा नवी मुंबईकरांनी केला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे राजकारणातील दिलीप कुमार आहेत. शरद पवारांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या. तर शरद पवारांनीही पंकजांना त्यांच्या स्टाईलने दाद दिली. पंकजा आजच्या पिढीच्या दीपिका पदुकोण आहेत असं पवार म्हणाले. ते लातूरमध्ये बोलत होते. लातूरमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळी शरद पवार, पंकजा मुंडे, काँग्रेस खासदार अशोक चव्हाण यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थिती लावली. यावेळी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या की शरद पवार, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे यांची राजकारणापलीकडची मैत्री होती. या माणसांकडून खूप शिकायला मिळालं. शरद पवार यांचा विरोधकांनाही आदर आहे. जसं चित्रपटसृष्टीत दिलीप कुमार आहेत तसं राजकारणात शरद पवार आहेत. याशिवाय पंकजांनी विलासराव देशमुखांच्याही आठवणींना उजाळा दिला. विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे हे राजकीय विरोधक असले तरी त्यापलीकडे त्यांची मैत्री होती असं त्यांनी नमूद केलं. दुसरीकडे शरद पवार यांनीही विलासरावांच्या आठवणी जागवल्या, मात्र त्यापूर्वी त्यांनी पंकजाची फिरकी घेतली.
पंकजा ही आजच्या पिढीतील दीपिका पदुकोण आहे असं पवार म्हणाले. पंकजांनी मला दिलीप कुमार म्हटले, पण मी आजकाल चित्रपट बघत नाही म्हणून माझं अज्ञान लपवण्यासाठी रितेशला अभिनेता रितेश देशमुख विचारलं, सध्या सगळ्यात लोकप्रिय अभिनेत्री कोण? तो म्हणाला माधुरी. तर मी म्हटलं हल्लीच्या सर्वात लोकप्रिय कोण? तर तो म्हणाला दीपिका पदुकोण. तेव्हा पंकजा या नव्या पिढीच्या दीपिका आहेत असं पवार म्हणाले. जर जुन्या पिढीतील दिलीप कुमार इथे आले असतील तर नव्या पिढीतील दीपिका म्हणजे पंकजा मुंडे इथे आले आहेत असं पवारांनी सांगितलं. बिलोली येथील आदर्श परिषद व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या स्वातंत्र्यदिनी विविध मागण्यांचा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकलेला हा मोर्चा लक्षवेधी ठरला आहे. महिलांच्या लक्षणीय उपस्थितीत निघालेला हा मोर्चा शहरातील शिवाजी पुतळ्यापासून बिलोली तहसील कार्यालयावर दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी काढण्यात आला असून सदर मोर्चा मोर्चेकरांना संजय गांधी निराधार योजनेतील मानधनात एक हजार रुपये वाढ करावी, शहर वस्ती वाढ करून राहता घरांना नगरपालिकेत घर क्रमांक द्यावा व दारिद्र्य रेषेतील यादी जाहीर करावा, आम आदमी शिष्यवृत्ती योजना लागू करावी, अल्पभूधारकांचे सातबारे कोरे करा या अन्य मागण्या आग्रही होत्या. आदर्श विकास परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धोधन कांबळे, शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट धोंडीबा पवार यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. यावेळी विविध प्रमुख मागण्यांचेही निवेदन तहसीलदार सुरेखा यांना देण्यात आले. यावेळी मोर्चेकर्त्यांनी आक्रमकपणे भावना व्यक्त केल्या होत्या. सदर मोर्चा डॉक्टर कांबळे, ॲडव्होकेट पवार यांच्यासह विपुल पटणे, नरसिंग ठाकूर, भीमराव शिंदे, ताहेर पठाण, मारुती संगनोर, शंकर यशवंते आदी जण उपस्थित होते. आदींसह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेडचे वैभव वृद्धिंगत करण्यासाठी प्रण करूया. निसर्गाच्या अवकृपेमुळे निर्माण झालेल्या सध्याच्या परिस्थितीत अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण सर्वच घटक खंबीरपणे उभे राहू या, असे आवाहन जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी केले. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापना दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजावंदन समारंभ जिल्हाधिकारी श्री काकाणी यांच्या हस्ते संपन्न झाला. या समारंभात शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना श्री काकाणी बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात हा समारंभ राष्ट्रभक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समारंभास ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, निमंत्रित मान्यवर तसेच अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी निमंत्रितांमध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ मंगलाताई गुंडले, महापौर शैलजा स्वामी, आमदार डी पी सावंत, आमदार हेमंत पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, महापालिका आयुक्त सुशील खोडवेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक परमजित सिंह दहिया, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, डॉक्टर शंकरा चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर दीपक म्हैसेकर, जिल्हा वनसंरक्षक सुजल डोडल, माजी सैनिक तसेच विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना जिल्हाधिकारी श्री काकानी पुढे म्हणाले की नांदेडची अशी एक वैशिष्ट्यपूर्ण ओळख आहे. जिल्ह्याला एक विशिष्ट संस्कृती आहे. जिल्ह्याचे हे वैभव वृद्धिंगत करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर येते. शासन विकासासाठी जलयुक्त शिवारासह वैविध्यपूर्ण योजना राबवत असते. या योजनासह जिल्ह्याला पर्यायाने राज्याला आणि राष्ट्राला विकासाच्या पथावर अग्रेसर ठेवण्याचा आपण प्रण करूया. जिल्ह्याच्या या विकासासाठी आपल्या शक्तीचा पूर्णपणे विनियोग करावा लागेल, तसा प्रणही करूया. निसर्गाच्या अवकृपेमुळे जिल्ह्यातील शेतकरी अडचणीतून जात आहे. त्यामुळे नागरिक समाज आणि शासन म्हणून आपण सर्वच घटक मिळून एकत्रितरित्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची आवश्यकता आहे, असेही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व्यंकटेश चौधरी यांनी केले. किनवट तालुक्यातील बहुतांश कुटुंबाचे जीवन हे शेतमजुरीवरच अवलंबून आहे. अठ्ठ्याण्णव हजारांच्या वर मजुरांचा आकडा असताना पावसाळ्यात उन्हाळ्याची परिस्थिती असूनही तालुक्यात मगरारोहयोची एकही काम सुरू झाले नाही. संपूर्ण उन्हाळा गेला तरी संथ प्रशासनाने मजुरांना कामे उपलब्ध करून दिली नाही. आता तर पावसाळ्याचे दिवस निर्माण झाले आहेत. तालुक्यात एकशे एकोणीस गावे, एकशे पाच वाडी तांडे, एकशे चौतीस ग्रामपंचायती आहेत. मजुरांचाही आकडा भला मोठा आहे. मागेल त्याला काम देण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली. मात्र किनवट आदिवासी तालुक्यात ही योजना सफल होऊ शकली नाही. काम करूनही कामाचे दाम न देणे, नवीन कामे सुरू न करणे, अपूर्ण कामे पूर्णत्वाकडे नेत असल्याचे कारण पुढे करत प्रशासनाने या योजनेचा पुरता बोजवारा उडवला आहे. एकशे चौतीस ग्रामपंचायती असताना सर्वच्या सर्व ग्रामपंचायतीत मगरारोहयोची कामे एकदा सुरू झालीच नाही. कामाची मागणी करूनही हाताला काम उपलब्ध करून देण्यास प्रशासन अयशस्वी ठरल्याचे उदाहरण आहे. उन्हाळा गेला तरी बहुतांश ग्रामपंचायतींनी कामेच सुरू केली नाही. पावसाळा सुरू झाला असून दोन महिन्याच्या वर कालावधी लोटला आहे. पावसाळ्यात उन्हाळ्याची परिस्थिती आहे.
मग्रारोहयोच्या कामाला वाव असतानाही पंचायत समितीच्या उदासीन धोरणाने मजुरांचे हात रिकामेच आहेत. हाताला काम उपलब्ध नसल्याने मजूरवर्ग शेतीला निंदन खुरपण कामात गुंतला आहे. मात्र सर्वच मजुरांना शेतमजुरी मिळत नसल्याने कामे सुरू करण्याची मागणी होत आहे. जुने कामे पूर्ण करावेत, पण नवीन कामांनाही मंजुरी देण्याची मागणी होत आहे. काम करूनही सामाजिक वनीकरण विभागाच्या मजुरांची मजुरी गेल्या अडीच महिन्यापासून रेंगाळली असल्याची मजुरांची तक्रार आहे. ही बाब मजुरांनी तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिली. याविषयी मग्रारवयचे किनवट विभागाला विचारणा केली असता रिजेक्शनमधील पेमेंट राहिले आहे, दोन दिवसात मजुरांची मजुरी खात्यावर जमा होईल असे तहसीलच्या मग्रारवयच्या सूत्रांनी सांगितले. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कोल्हापुरात ध्वजारोहणानंतर राडा, उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या मागणीसाठी वकिलाचा जाळून घेण्याचा प्रयत्न. सायना नेहवालची जागतिक बॅडमिंटन फायनलमध्ये धडक, इंडोनेशियाच्या फानेत्रीवर एकवीस सतरा एकवीस सतरा अशी मात. दहीहंडीबाबत सरकार दुपट्टी भूमिका घेतय, जितेंद्र आव्हाड. तीन लाखाच्या वरच्या सर्व वस्तू ई टेंडरिंगच्या माध्यमातून खरेदी करणार, सरकारी व्यवहारामध्ये पारदर्शकता आणणार, मुख्यमंत्री. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी केंद्र सरकार पन्नास हजार कोटीचा निधी खर्च करणार, पंतप्रधान मोदी. हवामान अंदाज आज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. आजचा सुविचार, ध्येयावर न पोहोचणे ही शोकांतिका नाही, पोहोचण्यासाठी ध्येयच नसणे ही खरी शोकांतिका आहे. तेजश्री डाफणे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नवी मुंबईत स्वातंत्र्य दिनाचं आगळं वेगळं सेलिब्रेशन, पाम बीच रोडवर मानवी साखळी तयार करून साडेपाच हजार मीटर लांबीचा तिरंगा फडकवला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे राजकारणातील दिलीप कुमार, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे. बिलोली तहसीलवर स्वातंत्र्यदिनी धडकला आदर्श परिषद व शेतकरी संघटनेचा लक्षवेधी मोर्चा. नांदेडची वैशिष्ट्यपूर्ण ओळख, जिल्ह्याला एक विशिष्ट संस्कृती, जिल्हाधिकारी काकानी. किनवट तालुक्यात महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचा बोजवारा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.